मुंबई गोवा महामार्गावरील कमथे येथे रस्त्याच्या बाजूला थांबलेल्या कंटेनरला आयशर टेम्पोने मागून जोरात धडक बसल्याने अपघातात दोघांचं दुर्दैवी निधन झालं. ही घटना गुरुवारी सकाळी घडली असून या अपघातात ऋत्विक शिरोडकर आणि रामकृष्ण शेनई अशी निधन झालेल्यांची नावे आहेत. अपघातात दोघांचं निधन झाल्याची धक्कादायक घटना घडली. यापूर्वीही याच महामार्गावर अनेक अपघात झाले आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील कमथे येथे रस्त्याच्या बाजूला थांबलेल्या कंटेनरला आयशर टेम्पोची मागून धडक बसली. या धडकेत दोघांचं दुर्दैवी निधन झालं. ही घटना गुरुवारी सकाळी घडली. कंटेनर क्रमांक एम एच शेहेचाळीस बी यू चौदा झिरो सहा आणि आयशर गाडी क्रमांक एम एच झिरो सात ए जे सतरा एकाहत्तर ही गाडी मागून येऊन उभ्या असलेल्या ट्रकला धडकल्याने हा भीषण अपघात झाला. आयशरमधील दोघांचं निधन झालं. मृत्यू झालेले वाहन चालक आणि त्यांच्यासोबत असलेले शिरोडकर हे दोघेही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असल्याची माहिती मिळाली. चिपळूण पोलिसांनी नातेवाईकांकडे संपर्क साधला आहे. नातेवाईक चिपळूण येथे येण्यास निघाले असून मात्र दोघांचं निधन झाल्याने याबाबत अधिक माहिती मिळू शकलेली नाही. दरम्यान मृत्यू झालेले दोघेजण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर यापूर्वी अनेकदा अपघात घडलेत. अनेकांचे आजवर जीव देखील गेले. रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनाला धडक लागल्याने मृत्यू झाल्याचे प्रकार याच महामार्गावर घडले आहेत. कामठे येथे झालेल्या अपघाताची नोंद करण्याचे काम सुरू आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे काम पूर्ण झालेले नाही. अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर या महामार्गाचे काम तातडीने पूर्ण करावे अशी मागणी आता होऊ लागली आहे. या महामार्गाच्या कामाच्या विरोधात जन आक्रोश समितीनेही नाराजी व्यक्त केली आहे.